36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी दर्यापूर येथे समृद्धी विहारांमध्ये 3 महिने ग्रंथ वाचनाचा पठणाचा कार्यक्रम सुरू होता. त्या समारोपिक कार्यक्रमामध्ये मान्यवरांनी मत व्यक्त करताना बुद्ध धम्माची पंचशील हे संजीवनी असून पापातून मुक्त आणि दुःखातून मुक्त करण्याचा एक जीवनमय मार्ग आहे. हा मार्ग जगानं स्वीकारला. जगामध्ये बुद्धिवान, शीलवान, गुणवान, धनवान लोक आज झालेत. भारतातील पंचशिलाचे सूत्र भारतानं स्वीकारलं, त्याची अंमलबजावणी करून मानवाला दुःखमुक्तीचा मार्ग स्वीकारणे, विज्ञाननिष्ठ जीवन जगणे हीच विज्ञानयुगामध्ये कम्प्युटरमध्ये मानवाच्या हिताचे सुखाचे ठरेल. म्हणून सर्व मानवांनी बुद्धाच्या विचारांचा अवलंबन पालन करावे, तरच भारत देश समृद्ध व माणूस समृद्ध होईल, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित पूज्य भंतेजी बोदडे सर, सिद्धार्थ सावळे, रमेश सावळे, तालुक्यातील परिसरातील बौद्ध महिला उपासक तसेच संघ गावातील संपूर्ण परिसरातील बुद्ध उपासक तथा उपासिका उपस्थित होत्या.
अत्यंत मंगलमय वातावरणात हा या संबोधी उपासक उपासिका संघाने संबोधी विहारामध्ये हा उत्कृष्ट असा धम्मग्रंथ समापन समारोपीय कार्यक्रम फार असं या तालुक्याला साजेल असं आयोजन केलेलं आहे. सर्व उपासिका संघ आणि सर्व तरुण नवयुवकांनी या धम्माप्रती प्रचंड अशी जागरूकता दाखवून आजूबाजूच्या परिसरातील फार मोठे उपासक उपासिका आले आहे. निश्चितच हे साईनगर, बुद्धनगर हे भविष्यात दिसणार होण्याच्या वाटेवर आहे आणि ही खरोखर ही त्यांच्याप्रती असलेली मंगलकामना आहे. साधू साधू.
संबोधी विहारमध्ये आलेलो आहोत आपण आणि संबोधी विहाराचा आपला भंतेजींनी 3 महिन्याचा ग्रंथ वाचला आहे, त्यांचं मत जाणून घेऊया.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा संपूर्ण भगवान बुद्धांनी एका आपल्या वचनामध्ये सांगितलेला आहे. भगवंताने सांगितलेला आहे, सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपणं एतं बुद्धान शासनम. संपूर्ण ग्रंथ या एकाच वाक्यामध्ये भगवंतांनी समाविष्ट केलेला आहे आणि तोच धम्म ग्रंथ लोकांच्या जगाच्या कल्याणासाठी भगवंतांनी तो धम्म सर्वांना दिलेला आहे आणि त्या धम्माचं आपण सर्व अंगीकार करून त्या धम्माचं पालन करून आपल्या जीवनात सुख शांती निर्माण करत आहोत. त्या प्रित्यर्थ धम्मग्रंथाच्या माध्यमातून सर्वांचं कल्याण होत असते, सर्वांचं सुख, सर्वांना हित, सर्वांची दुःखातून मुक्तता, सर्वांना सुख शांती आनंद व
संबोधी विहारामध्ये जे ग्रंथ वाचन झालेलं आहे, हे संबोधी विहार हे ध्यान केंद्र आहे आणि हे दर्यापूरचं ध्यान केंद्र आहे. बुद्धांनी धम्मामध्ये आपल्या भगवान बुद्धांनी आपल्या उपासक लोकांना पंचशील दिलेलं आहे. पंचशील हे संजीवनी आहे. पंचशील जर पालन केलं तर आपण खरोखर बुद्धिमान होऊ, बुद्धिवान झाले की आपण धनवान होऊ, धनवान झाले की गुणवान होऊ. गुण हे आपलं संपन्न आपल्याला जगणं आणि पंचशिलाचं पालन करणं हेच उपासकाचं अंतिम कार्य आहे. जोपर्यंत उपासक लोक याचं कार्य करणार नाही, पालन करणार नाही, तोपर्यंत बुद्ध आणि धम्म हा करणार नाही. बुद्ध आणि धम्म, बुद्ध धम्माचा ग्रंथ, बुद्ध धम्माचे विचार हे जगामध्ये पोसरले. जग धनवान, शीलवान, गुणवान, बुद्धिवान झाले. म्हणून माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, उपासक लोकांनी चला शिलाकडे वळा, शिलाचं पालन करा. हाच आपला एक पर्याय आहे, दुसरा आपल्याजवळ पर्याय नाही. जय भीम.
बुद्ध धम्माची कास धरा, सुखी करा या मानवता. तथागताची अमोल वाणी, जग में बुद्ध का नाम है. धम्म सम्राट अशोकाचा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.